नमस्कार, माझे नाव चिन्मय शशांक मराठे. मी पुणे येथील न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग या शाळेमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकतो. आज मी आपणास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेल्या राजा शिवछत्रपती या पुस्तकातील शिवराज्याभिषेकातील थोडासा भाग वाचून दाखवणार आहे. ज्येष्ठ शुद्ध द्वादशीचा दिवस उजाडला. रायगडावरचा आनंद आणि गोड गडबड शिगेला पोहोचली. रायगड म्हणजे स्वर्गीय नगरी शोभू लागली. दिवस संपून रात्र झाल्याचे भान तरी कोणाला राहिले असेल का? अंधार वगळला तर रायगडावरची रात्र दिवसासारखीच होती. राजमंडळातील सर्व लोकांना कामेधामे इतकी होती की वेळच पुरत नव्हता. दुसऱ्या दिवशी सूर्योदयास तीन घटकावधी असताना म्हणजे पहाटे पाच वाजता उषःकाली महाराजांच्या राज्यारोहणाचा मुहूर्त होता. हा पहाटेचा मुहूर्तच महाराजांना लाभत होता, म्हणून तो गागाभट्टांनी निश्चित केला होता. राज्याभिषेक समारंभातील प्रत्येक विधी अत्यंत अभ्यासपूर्वक शास्त्रीय चिकित्सेने गागाभट्टांनी ठरविलेला होता व तो अत्यंत साक्षेपाने पार पाडित होते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा तो शुभमंगल दिवस. आनंद संवत्सरी आनंदवनभुवनी अवघा आनंदी आनंद उसळला. कशाशी तुलना करायची या आनंदाशी? अमृतपानांशी, नंदनवनातील विलासांशी, कल्पवृक्षातील छायाश्रयांशी की इंद्रसभेतील वैभवोपभोगांशी? छे छे, हे सर्व आनंद आनंदवनभुवनाच्या स्वच्छंद आनंदापुढे अगदीच फिके, अगदीच किरकोळ होते. हा सार्वभौमत्वाचा आनंद होता. हा स्वातंत्र्याचा स्वच्छंद आनंद होता. आमचा राजा, आमची सेना, आमचे आरमार, आमचा ध्वज, आमचे प्रधानमंडळ, आमची भूमी, आमचे पाणी, आमचे आकाश आज सार्वभौम सिंहासनावर राज्याभिषिक्त होणार होते. आम्ही कुणाचे गुलाम उरलो नाही. स्वतंत्र, स्वतंत्र झालो. महाराष्ट्राचा समुद्र, सह्याद्री, प्रजा, गायगुरे, पक्षी पाखरे, वृक्षलता आज अभिषिक्त होणार होत्या. त्यांच्या मस्तकावर छत्रचामळे झळकणार होती. सांगा, या स्वातंत्र्यानंदाला आहे का या विश्वात तुलना? कोणत्या तराजूत कशाशी तुलणार हा आनंद? स्वर्गीय इंद्रधनुष्याचाच तराजू हवा त्यासाठी. त्या तराजूला पारडी हवी ती सुद्धा इंद्रसभा आणि नंदनवन याचीच. अन हा तराजू बांधायला हवा कल्पवृक्षाच्या फांदीला. मग त्यात तोलायला हवा शिवराज्याभिषेकाचा आनंद आणि स्वर्गसुखाचा आनंद. स्वर्गसुखाचे पारडे शिवराज्याभिषेकाचा आनंदासमोर तडकन हवेत उडाले असते.
महाराजांनी बाळभट्टांची पाद्यपूजा केली. राज्याभिषेकासाठी सर्व पावित्रे उद उदके आतुरलेली होती. गागाभट्टांच्या आज्ञेप्रमाणे महाराज, महाराणी सोयराबाई व राजपुत्र संभाजीराजे त्या सोन्याच्या चौरंगाकडे पावले टाकीत गेले व चौरंगावर बसले. महाराणी साहेबांनी जडावाचा कमरपट्टा घातला होता. आठ दिशांनी आठही प्रधान आपल्या हाती विविध वस्तू घेऊन उभे राहिले. मोरोपंत पंतप्रधान पूर्वेस तुपाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे राहिले. आग्नेयेस अनाजीपंत छत्र घेऊन उभे राहिले. दक्षिणेस हंबीरराव मोहिते दुधाने भरलेला रौप्य कलश घेऊन, उत्तरेस रघुनाथ पंडितराव मधाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन आणि ईशान्येस निराजीपंत न्यायाधीश हे दुसरे मोर्चेले घेऊन उभे राहिले. याशिवाय उजव्या बाजूस पत्रलेखक बाळाजी आवजी व डाव्या बाजूस गणकलेखक चिमाजी आवजी हे उभे राहिले. पंडितरावांच्या जवळजवळ सप्तगंगा, महा महातीर्थे, समुद्रजल वगैरेने भरलेले मुक्ती मुक्तिका कुंभ ठेवले होते. आसमंतात स्वराज्यातील सर्व प्रमुख अधिकारी, शास्त्रीय पंडित, सरदार, आप्त, राजदूत, सरद, पाहुणे मंडळी वगैरे असंख्य लोक पुढे येऊन उभे राहिले होते. आनंद ओसांडून वाहत होता. पण या गर्दीत तान्हाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, मुरबाजी, बाजी पासलकर, प्रतापराव गुजर असे कितीतरी जिवलग नव्हते. धन्यवाद.